महिलांच्या एकजुटीचा विजय असो. महिलांच्या एकजुटीचा विजय असो. ही आपली एकजूट, प्रेम आणि ऋणानुबंध असेच कायम राहो आणि ही माझी लेक शिवबाची.
निवडणुकीत तरुणांसह घरातील प्रमुख मंडळींना दारुच्या आहारी घालण्याचा प्रकार घडतो. त्याचा नाहक त्रास आई, पत्नी, मुलगी व मुलांना होतो. दारुमुळे कुटुंब उद्ध्वस्त होतात. दारूचं व्यसन लावून चिखलात लोळणाऱ्यांना महिलाच त्यांची जागा दाखवणार आहेत. पाणी, रस्त्याचा प्रश्न गंभीर आहे, पण ठेकेदाराकडून टक्केवारी घेऊन आपली झोळी भरण्याचं काम हे आमदार करतायत. हे आपल्याला थांबवायचं आहे, असा आरोप करत चित्रलेखा पाटील पुढे म्हणाल्या, पुढचा आमदार कोण असणार हे महिलाच ठरवणार आहेत. महिलांची एकजूट एक वेगळी क्रांती घडवणार, असा विश्वासही शेकाप जिल्हा महिला आघाडी प्रमुख चित्रलेखा पाटील यांनी व्यक्त केला आहे.
ती मुलगी मला म्हटली, माझ्या टीमनी मला सांगितलं की ताई, हिचे वडील जेलमध्ये आहेत आणि आत्या हिला कधी कधी शाळेत जायला पैसे देते आणि
चुळबुळ चुळबुळ करत होती. मग शेवटी तिने विचारलं, ती म्हणली, अहो मंगापासून म्हणते, मी बोलतीये, मंगापासून बघते, स्त्री मुक्ती, स्त्री मुक्ती, स्त्री मुक्ती, ही बॉबकटवाली म्हणते तरी काय नेमकं? आता तुमच्या डोक्यात असेल बॉबकटवाली म्हणते तरी काय नेमकं, पण तिने बोलून दाखवलं बाबा, तिने बोलून दाखवलं आणि मलाही ऐकायला आलं. आणि मी तिला आता हिला कसं सांगायचं, मी नेमकी काय म्हणते हे सांगायच्या गडबडीमध्ये शेजारची जी बाई होती ती तिला काय म्हणली माहितीये? ती म्हणली, अगं वहिनी, अगं वहिनी, ती बॉबकटवाली ना असं दुसरं तिसरं काय नाही म्हणत बघ ती. अगं आपण बायका माझघऱ्यामध्ये कशा गुमान गुमान बसतो नाही, नवऱ्यानं काम केलं तरी आपण गुमान गुमान ऐकतो, सासऱ्याने काय अंगावर हात लावला तरी गुमान गुमान बसतो, ह्यानं त्यानं काहीतरी छेड केली तरी गुमान गुमान बसतो. तर आपण ज्या माझघरामध्ये गुमान गुमान बसतो ना, त्या ओसरीवर येऊन मोकळा मोकळा बोला म्हणते.